मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी आलेलो आहे नायगाव फिश मार्केटमध्ये. आणि असं पण आहे, श्रावण सुटलेला आहे सर्वांचा, तर तुम्ही एकदा इथे नक्की या. मी तुम्हाला पूर्ण म्हणजे पूर्ण व्हेरायटी दाखवून फिशची, खूप साऱ्या म्हणजे फिश असतील इथे, खूप मोठे मोठे मासे पण असतील, मी तुम्हाला सर्व दाखवेल, कारण की इथे सर्व तुम्हाला क्वांटिटीमध्ये भेटेल. तर तुम्ही एकदा इथे नक्की या आणि नक्की इथून मच्छी घेऊन जा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आपण होत आहेत मच्छी मार्केटमध्ये एंटर. आणि हे बघा, सर्व प्रकारच्या मच्छी आहेत इथे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर हे बघा, सर्व कॅरेट भरलेले आहेत इथे बघा. तर हे बघा मित्रांनो, इकडे बघा मित्रांनो, इकडे बोली चालू आहे. बघा मित्रांनो, इकडे पण किती मच्छी आहे. हे बघा, पापलेट आहेत सर्व. आणि हे बघा, इथे पण आहेत. आणि इथे खूप गोंगाट आहे, ते थोडा ऍडजस्ट करा. तर हे बघा, मित्रांनो, कसं नाही लावलंय. हे बघा मित्रांनो, इकडे पण चालू आहे बोली, तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, तर हे बघा मित्रांनो, इथे खूप आवाज आहे, तर मी व्हिडिओ बनवतोय, तुम्ही बघा. हे बघा, पूर्ण कॅरेट भरलेले आहेत. तर हे बघा मित्रांनो, बोंबीलचे किती कॅरेट भरलेले आहेत. आणि हे बघा इकडे बघा, चिंबोऱ्या. तर हे बघा मित्रांनो, कशा चिंबोऱ्या भरायला लावल्यात. मावशी, केवढ्याला घेतल्या सर्व? केवढ्याला घेतल्या? किती? 2000ला. हे बघा, सर्व 2000ला घेतल्यात.
बघा मित्रांनो, काय आहे मावशी मच्छी? काय आहे मच्छी? नाही केवढ्याला घेतली मावशी? मावशी केवढ्याला घेतली सर्व? हे बघा, हे 2000ला घेतले सर्व मावशीने, बघू शकता. हे बघा, हे सर्व आहे वागते आहेत ना, ह्या सर्व वागते आहेत. तर काकांना विचारू, काका किती आहेत हे सर्वांचे?
सर्वांचे 1000 जाऊ.
1000 रुपये ना? हे बघा, हे सर्वांचे 1000 रुपये. कसा वाटा हो मुशांचा? किती आहे? 400ला देतील. तर हे बघा मित्रांनो, 400ला आहेत. ताजा आहे ना? या 800 रुपये, 800ला. हे 400. ओके मित्रांनो, आहे चाम पापलेट आणि हा एक पूर्ण कॅरेट आहे 4000 रुपयाचा, तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, किती मच्छी आहे इथे, अक्षरशः माझे बघून डोले फिरल्यात, पण मध्ये खूप गोंगाट आहे, तरी पण मी इकडे करतो शूट तुमच्यासाठी. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तर हे बघा मावशी, हा कितीला वाटा? केवढ्याला आहे? 2000 रुपये ना? हे बघा, हे पापलेट आहेत आणि हे 1500 रुपये. हे बघा, हे 2000 आणि हे 1500 रुपये आहे. हो हो हा. तर मित्रांनो, ही बघा, ही वावची साईज बघा तुम्ही किती आहे. हे बघा, माझा हात एवढा नाही, केवढी वाव आहे बघा. हे बघा मित्रांनो, इकडे छोट्या पण वाव आहेत, छोट्या साईजच्या. ह्या बघा, इथे गर्दी खूप आहे, त्यामुळे मी कोणाशी बोलू नाही शकत, तरी पण मी करतो प्रयत्न, जे बोलतील त्यांच्याशी बोलतो. मित्रांनो, ह्या बघा, ह्या 2200ला 3 वाव आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो, भरपूर मोठ्या आहेत त्या पण. हे बघा, तुम्ही बघू शकता, या मावशीने मुशा घेतला सर्व 6200ला. हा बघू शकता तुम्ही, हा पूर्ण कॅरेट मावशीने घेतला आहे, हा 1500चा आहे. मित्रांनो, कसं पापलेट आहे तिथे आणि कोलबी आहे. मावशीला पण मावशी याची केवढे?
ही 2500ला तुला कमी करून देणार.
आणि हे 3.5 आणि हे 2500 ना?
ही 3.5ला देणार सगळं. हा, कमी करून देणार.
कमी करून देणार ना? हा मावशी, आम्ही आहे तिकडे, आम्ही फिरून येतो.
कमी करून लास्ट घेऊन जा बाबा.
हो हो, चालेल चालेल. घेतला का? केवढ्याला? केवढ्याला घेतला मावशी? 1600 रुपये. हा बघा मित्रांनो, हा पूर्ण कॅरेट 1600 रुपयाला घेतलाय. हे बघा, ते खूप खूप जास्ती रश आहे, तरी मी व्हिडिओ बनवतो. इथे आवाज पण नाहीत आणि माईक लावला तर तुम्हाला आजूबाजूचा आवाज येणार नाही, त्यामुळे मी माईक यूज नाही करत. पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला पूर्ण दाखवेल. आता थोड्या वेळात आपण मच्छीचे रेट्स वगैरे विचारू किती ते. तर हे बघा, इथे पण माझ्याकडे किती मच्छी आहे, हे बघा, बघू शकता. मावशी, हे केवढ्याचे?
5000चे.
5000. आणि हे?
हे 1500.
हे 1500, हे 5000 आणि हे
हे 3500.
3500 ना? ठीक आहे. हा मित्रांनो, इकडे पण वाव आहेत, किती वाव आहेत बघा तुम्ही. हे बघा, इथे पण आहेत.
ताजे आहे, फुल गॅरंटी मध्ये. याचे 5000. ताजे आहे बघ.
तर ही बघा मित्रांनो, ही आहे रावस आणि ही 4000 रुपयाची आहे. बघू शकता किती मोठी आहे. हा माझा हात आहे आणि हे बघा मित्रांनो, ही बघा, ही आहे माकली. आणि हे बघा इकडे पण आहेत सर्व मच्छी, बघू शकता तुम्ही, हे आहेत बोंबील. ही बघा मुशी केवढी मोठी आहे. हे बघा मित्रांनो, वाव किती मोठी आहे.
रावस आहे, कोलंबी आहे.
काही केवढ्याला आहे रावस?
3500ला,
3500. आणि हे
2500ला, 2200ला,
आणि कोलबी, कोलबी काकी 1000 रुपये वाटा.
1000 रुपयाला वाटा.
हो, ही बघा, ही आहेत सर्व पापलेट, 8500 रुपयाचे आहेत, पण ही जवळजवळ हजाराच्या वरती पीस आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा, हा बघा आहे कोलबीचा वाटा, हा 300 रुपयाचा आहे,
हा 1000ला.
हा 1000 रुपयाचा आहे, हा 1200 रुपयाचा आहे, हा 2000 रुपयाचा आहे सॉरी, आणि ते दोन 1500 रुपयाचे आहेत. ही बघा, हे कोलबी साईज बघू शकता तुम्ही किती मोठी आहे. हे बघा, आणि हे किती रुपये वाटा काकी? 2000 ना? किती?
2500.
तर हा 2500 रुपये वाटा आहे. आणि ही बघा साईज बघू शकता तुम्ही किती मोठी आहे. हे बघा मित्रांनो, मित्रांनो हा बघा बोंबलाचा वाटा आहे, भरपूर बोंबील आहेत आणि हा 1500 रुपये वाटा आहे. होईल कमी. कसा वाटा चिमोरीचा किती? 400 रुपये. आणि हे सर्व
सगळी 1500 बरके 1200ला देणार.
1500 1200. आणि ते लावलेत वरती ते 2000 रुपये, 200 रुपये. अच्छा अच्छा, 200. आणि हा मोठा मासा आहे हो,
एक खाजरी आहे, खाजरी
खाजरी. केवढ्याला आहे खाजरी?
2500.
2500 रुपये. आणि हे वाव कशा वाव?
पाव का 2500 बरके 2-2 हजार, 1500 2 हजार.
1500 1500 रुपयाला, 2-2 हजार किंवा 1500, कमी जास्त करतील. मित्रांनो ही खाजरी आहे, ही कितीला काय बोलले तुम्ही? 1500ला जोडी आहे. आणि हा 600 रुपये एक आहे, पण हा 500ला देतील.
सगळी 400ला देते, भरलेली समोर आहे.
कितीला? 400 रुपयाला.
कोणी लागलं तर सांगते मी, कमी करते मी तुला.
मित्रांनो चिंबोऱ्या कशा आहेत? या कशा वाटा आहेत?
600 रुपये किलो.
किलो का किती आहे? 600 रुपये किलो. हा बघा मित्रांनो, हे 600 रुपये किलो आहेत. खूप मोठी साईज आहे.